राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी घेतली राष्ट्रवादीच्या आंदोलनाच्या इशाऱ्याची दखल. शहरातील नांदगाव चौकातील उड्डाणपूल बनतोय धोकादायक. महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी त्या उड्डाणपुलाची केली पाहणी. उड्डाणपुलाच्या कंत्राटदारांवर कारवाई करण्याचे दिले आश्वासन. हिंगणघाट शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर नांदगाव चौक इथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर रस्त्याच्या मधोमध जीवघेणा मोठा खड्डा पडला होता. लगेच या पुलाची प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी पाहणी करून या पुलाच्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केली होती. या संदर्भात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं गेलं. यावेळी प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अभियंता यांच्याशी दूरध्वनीद्वारे बोलून सविस्तर चर्चा केली. आज राष्ट्रीय महामार्ग अभियंता यांनी त्या उड्डाणपुलावरती येऊन नॅशनल हायवेच्या संपूर्ण टीमशी चर्चा करून गुन्हा दाखल करा असे खडे बोल प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी राष्ट्रीय महामार्ग अभियंता व त्यांना सुनावले. आज राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता यांनी पुलाची पाहणी करून या उड्डाणपुलाच्या कंत्राटदारावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्यासह तालुका अध्यक्ष महेश झोटिंग पाटील, वासुदेवराव गौळकार, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, अल्पसंख्याकचे जावेद मिर्झा, जिल्हा प्रचार प्रमुख संतोषराव तिमांडे, अमोल बोरकर, जिल्हा सरचिटणीस सुभाष चौधरी, ओबीसी जिल्हा सरचिटणीस अजय परबत, सुनील भुते, वाहतूक सेल विधानसभा अध्यक्ष हेमंत घोडे, बच्चू कलोडे, पंकज भट, सुशील घोडे, शेखर ठाकरे, राजू मुडे, दीपक चांगला, आकाश हुर्ले, आदित्य बुट्टे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी मलक नईम, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.